व्हॉइस ऑफ मीडियाचे राज्यस्तरीय शिखर अधिवेशन नुकतेच शिर्डी येथे संपन्न झाले. या अधिवेशनाला संपूर्ण राज्यभरातून एकूण चार ते पाच हजार पत्रकारांनी हजेरी लावली होती. यावेळी उत्तर महाराष्ट्र विभागातून व्हॉइस ऑफ मीडिया चाळीसगाव तालुका अध्यक्ष कल्पेश महाले यांना उत्कृष्ट कार्यसेवा विशेष पुरस्काराने ज्येष्ठ पत्रकार भाऊ तोरसेकर, दैनिक देशोन्नतीचे संपादक प्रकाश पोहरे, एडिटर पुढारीचे प्रसन्ना जोशी, हिंगोलीचे खासदार हेमंत पाटील, गोदावरी समूहाचे अध्यक्ष सौ राजश्री पाटील, बीडचे माजी खासदार प्रीतम मुंडे, शेतकरी नेते रविकांत तुपकर, व्हॉइस ऑफ मीडियाचे प्रदेश अध्यक्ष अनिल म्हस्के यांच्या हस्ते देऊन गौरविण्यात आले. त्यामुळे त्यांचे सर्वत्र कौतुक केले जात आहे.